IMAच्या राज्यस्तरीय बंदला कल्याणमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. 100हून अधिक रुग्णालये आणि 500हून अधिक डॉक्टर झाले सहभागी. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये CCMP अभ्यासक्रमधारक होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी करण्याविरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनने राज्यभर पुकारलेल्या बंदला कल्याणमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कल्याणमधील 100हून अधिक रुग्णालयांनी उपचार सेवा बंद ठेवल्या असून 500पेक्षा जास्त डॉक्टरांनी या संपात सक्रिय सहभाग घेतला. रुग्णालयातील दैनंदिन वैद्यकीय सेवा पूर्णपणे ठप्प झाल्याने रुग्णांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. IMAच्या कल्याण शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर यांनी सांगितले की, या आंदोलनाचा भाग म्हणून आपत्कालीन सेवा देखील पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या आहेत. MMC नोंदणीच्या निर्णयाविरोधात आमचा ठाम निषेध आहे आणि हा लढा आम्ही यापुढे असाच चालू ठेवणार असल्याची माहिती कल्याण IMA अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर यांनी दिली.
आमचा लढा हा होमिओपॅथिक CCMP course केलेल्या डॉक्टरांचा MMC म्हणजे जी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, जी MBBS आणि त्याच्याशी संबंधित लोकांची जी काउन्सिल आहे, त्यामध्ये त्यांना रजिस्ट्रेशन देण्यासंदर्भात आमचा लढा आहे. महाराष्ट्र शासनाने CCMP धारक होमिओपॅथी डॉक्टरांना फक्त एक वर्षाचा, तो पण शनिवार रविवारचा फार्मॅकोलॉजीचा कोर्स करून त्यांना MBBS डॉक्टरांच्या बरोबरच्या काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देण्याची परवानगी दिली आहे. त्याबद्दल आमचा निषेध आहे. म्हणून आम्ही सर्वत्र आज राज्यव्यापी आंदोलन करत आहोत. कल्याणमधील जवळपास 101 हॉस्पिटल्स आणि 550 डॉक्टर्स आम्ही सगळेजण संपावर आहोत. आज आमच्या इमर्जन्सी सेवासुद्धा बंद आहेत आणि सरकारने आमच्या मागणीची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे. या संदर्भातचं निवेदन आम्ही तहसीलदार आणि कमिशनर सरांना देणार आहोत. आता आम्ही इथून IMA कल्याणचं ऑफिस जे आहे मुरबाड रोडला, तिथनं निघून तहसील ऑफिसपर्यंत पायी मोर्चा जाणार आहोत आणि त्यानंतर आम्ही तिथे तहसीलदारांना निवेदन देणार आहोत की त्यांना ते पुढे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्यांनी पोहोचवावं अशी आमची विनंती आहे. जर आमच्या या मागण्या मान्य नाही केल्या आणि रजिस्ट्रेशनचे जे त्यांचं काढलेलं परिपत्रक आहे 11 जुलैला, ते जर हे नाही केलं, कॅन्सल नाही केलं, तर आम्ही यानंतर लढा म्हणजे हे जे संप आहे हा आम्ही बेमुदत चालू ठेवणार आहोत. यानंतर आम्ही आझाद मैदानावर सुद्धा जाणार आहोत आणि तिथे आमच्या डॉक्टरांची उपोषण करण्याची देखील तयारी आहे.
आज हमारा विरोध इस बारे में है कि होम्योपैथी पढ़े हुए जो डॉक्टर्स हैं, जिन्होंने एक साल का CCMP का कोर्स किया है, उनको सरकार MMC में, MMC body जो सिर्फ MBBS और उसके ऊपर क्वालिफाइड डॉक्टर्स की बॉडी है, उसमें रजिस्टर करना चाहते हैं। तो हमारा विरोध इस बारे में है कि सिर्फ 2 दिन फार्मेकोलॉजी का कोर्स करके, शनिवार रविवार का फार्मेकोलॉजी का कोर्स करके जो होम्योपैथी डॉक्टर तैयार हुए हैं, वो चाहे एलोपैथी प्रैक्टिस करे, पर आप उनको हमारे एमएमसी के बॉडी में रजिस्टर ना कराएं। तो हम आज इसी बारे में विरोध कर रहे हैं। हम आज यहाँ पे IMA के सभी सदस्य IMA office में जमा हुए हैं। यहाँ से हम अपना निवेदन पत्र कल्याण के तहसीलदार को देने वाले हैं और साथ में ही कल्याण के कमिश्नर सर को भी मिलने वाले हैं हमारा निवेदन पत्र देने के लिए, ताकि वो हमारी मांगे आगे देवेंद्र फडणवीस सर तक पहुँचाए। आज हमारे IMA के सारे 500 डॉक्टर्स हमारे सपोर्ट में खड़े हैं कल्याण ब्रांच के, और साथ में महाराष्ट्र स्टेट के भी सभी डॉक्टर्स हम इस आंदोलन में एक साथ खड़े हैं और हमारा आंदोलन जारी रहेगा। आज हम अपनी मांगे पहुंचा रहे हैं और अगर हमारे इस मांगों पर कोई सोल्यूशन नहीं आता है तो हम अपना आंदोलन और तीव्र करेंगे। हम आज़ाद मैदान तक भी जाएंगे और हम उपोषण भी करने की तैयारी रख रहे हैं। डॉक्टर तन्वी शाह.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. DRM news YouTube चॅनलवर जाहिरातींसाठी स्क्रीनवर खाली दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क करा.